राज्यभरात आज दत्त दत्त जयंतीचा उत्साह पाहायला मिळतोय. शिर्डी, Akkalkot आणि नरसिंहवाडी दत्त जयंतीनिमित्त भाविकांनी फुललेली आहे. शिर्डीमध्ये सकाळपासून भाविकांची मांदियाळी आहे. अनेक पायी पालख्या दत्त जयंतीनिमित्त शिर्डीमध्ये दाखल झाल्यात. साईनामाच्या जयघोषानं शिर्डी नगरी दुमदुमलेली आहे. दत्त जयंतीच्या निमित्तानं मंदिर आणि परिसरामध्ये आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. तिकडे Akkalkot नगरी सुद्धा भाविकांनी फुलून गेली आहे. Akkalkot येथील स्वामी समर्थ मंदिरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. कोल्हापूरच्या नरसिंहवाडीतही भाविक कडाक्याच्या थंडीमध्ये अगदी पहाटेपासून रांगेत उभे आहेत. मंदिरामध्ये पहाटे काकड आरती आणि पूजा संपन्न झालेली आहे. सायंकाळी जन्मकाळ सोहळा साजरा होणार आहे. पारंपरिक आरती पाळणा होऊन सुंठवडा वाटण्यात येणार आहे. तर या सगळ्याचा Akkalkot मधून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांनी, आपण पाहूयात.
आज Datta Jayanti निमित्त संपूर्ण देशभरामध्ये जो आहे तो अनेक मंदिरांमध्ये जो आहे तो उत्साहपूर्ण वातावरण दिसत आहे. सध्या आपण ज्या परिसरात उभे आहोत तो परिसर म्हणजे श्री वटवृक्ष स्वामी समर्थ महाराजांचं Akkalkot येथील हे मंदिर आहे. या ठिकाणी भक्तगणांचा जो महापूर आहे तो आलेला दिसून येतोय. भक्त जे आहेत महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक अशा अनेक सीमावर्ती भागातून जे आहेत ते येत असतात. भक्तांचा हा जनसमुदाय जो आहे तो अशा अनेक सीमावर्ती भागातून Akkalkot नगरीत जो आहे तो आज दाखल झालेला आहे. आणि दत्त जयंतीच्या निमित्त जे आहे आज Akkalkot नगरीमध्ये जे आहे ते अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. मंदिराला जे आहे ते आकर्षक अशी पुष्प सजावट देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अवघ्या काही किलोमीटरच्या अंतरावरती असलेल्या गाणगापूरला जाण्यासाठी भक्त जे आहेत ते Akkalkot ला श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेऊन जे आहे मंदिराचं दर्शन घेऊन जे आहेत ते भाविक जे आहेत ते जात असतात. आणि भाविकांचा हा जो जनसमुदाय आहे, भाविक जे आहेत ते या ठिकाणी अलोट गर्दी जी आहे ते आज दत्त जयंतीच्या निमित्तानं जी आहे ती केलेली दिसून येते. प्रामुख्यानं Akkalkot येथे भाविक जे आहेत ते आंध्र प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्रातल्या अनेक पुणे असेल, मुंबई असेल अशा अनेक जिल्ह्यातून जे आहेत ते स्वामी भक्त जे आहेत ते Akkalkot नगरीमध्ये जे आहेत ते दाखल होत असतात. पहाटेपासूनच जे आहे ती भाविकांची जी आहे ती वटवृक्ष स्वामी समर्थ महाराज मंदिरात जी आहे ती रांग लागलेली दिसून येते आहे. अनेक भाविक जे आहेत ते आलेले आहेत. वृद्ध महिला असतील, पुरुष असतील, महिला असतील, यांची ही स्वामी समर्थ मंदिराच्या मंदिरात जे आहे ते अलोट गर्दी जी झालेली आहे ते दिसून येते आहे. पोलिसांचा देखील या ठिकाणी जो आहे तो तगडा बंदोबस्त जो आहे तो दिसून येते आहे. आज मंदिरात जे आहे ते अनेक धार्मिक कार्यक्रमांचं जे आयोजन आहे ते करण्यात आलेलं आहे.
अ, अ, सुरक्षा देखील या ठिकाणी जी आहे ती अ, अ, त- तगडी आहे. अ, विविध धार्मिक कार्यक्रम जे आहेत ते वटवृक्ष स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जे आहेत ते आज अ, करण्यात आलेले आहेत. अ, स्वामी, आज काय काय धार्मिक कार्यक्रम आहे?
स्वामी समर्थ Datta Jayanti आज. दत्त जयंतीचा उत्सव आहे संध्याकाळी सहा वाजता.
धार्मिक कार्यक्रम काय काय आयोजन केलेलं आहे?
सध्या दुपारी बारा वाजता नैवेद्य आरती आणि संध्याकाळी सहा वाजता जन्मोत्सव दत्त महाराजांचा.
अ, की आकर्षक अशी पुष्प स- सजावट जी आहे ते या ठिकाणी अ, केलेली आहे. अ, भाविक अ, यांची देखील अलोट गर्दी आहे. अ, दर्शन अ, आपल्या स्वामींचं अ, दर्शन घेण्यासाठी जे आहे ते अ, भाविक या ठिकाणी आलेले आहेत. अ, आपल्यासोबत अ, काही भाविक. ताई, तुम्ही रुद्राक्षांची माळ वगैरे घेतलेली आहे, स्वामींचं दर्शन झालंय, काय मागणं मागितलं स्वामींकडे?
हो, झालं. काही नाही, सगळेजण छान राहावेत असेच.
कुठून आले तुम्ही?
सोलापूर.
सोलापूरचे. अशा अनेक ठिकाणाहून अ, भाविक जे आहेत ते अ, येत असतात. दादा, स्वामींकडे काय मागणं मागितलं?
स्वामीकडे हे मागणं मागितलं आहे की सर्व भक्तांचंच मंगल व्हावं आणि सर्व भक्ताचं कल्याण करावं, हीच आमची अपेक्षा आहे.
कुठून आले तुम्ही?
मी लातूरून आलेलो आहे इथे.
लातूरहून.
हो, लातूरून मी सकाळी पहाटे लवकर आलेलो आहे आणि त्यानिमित्त मला स्वामीचं दर्शन झाल्यामुळे really I am very happy that I have taken the I have taken the worship of this God now here. Really I am very happy to meet this God now.
अ, हे अ, स्वामी भक्त आहेत की जे अनेक ठिकाणाहून जे आहेत ते Akkalkot ला आज Datta Jayanti निमित्त जे आहेत ते Akkalkot नगरीत दाखल झाल्याचं चित्र दिसतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटे यांच्यासह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Akkalkot, Solapur.